नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरपूर व्हिटॅमिन आणि कॅल्शियम असलेले अतिशय पौष्टिक असे आवळ्याचा छुंदा कसे करतात ते पाहणार आहोत. आवळ्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. रोज आवळ्याचे सेवन केले तर प्रतिकारशक्ती वाढते, तसेच रक्ताभिसरण व्यवस्थित राहते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे सांधेदुखी, हाडेदुखीवर अतिशय गुणकारी आहे. तसेच आवळा केसासाठी, त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. अशा ह्या बहुगुणी आवळ्याचा पण आज छुंदा करणार आहोत. ते कसे करतात आज आपण पाहणार आहोत. आवळ्याचा छुंदा करण्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. आता हे मी खिसणीने खिसून घेते. खिसणीचा जो मोठा भाग असतो त्या बाजूने मी खिसून घेते. त्यासाठी मी ही खिसणी घेतलेली आहे. ह्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत, तर मी ह्या मोठ्या बाजूने खिसून घेणार आहे. मी अर्धा किलो आवळे खिसून घेतलेले आहेत. आता हे आपण नॉनस्टिकच्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकून तुपावर परतून घेऊया. आपण हे आवळ्याचा कुठलाही पदार्थ करताना ॲल्युमिनियमचे वगैरे ॲल्युमिनियमचे किंवा धातूचे भांडी वापरू नयेत. स्टीलचे किंवा नॉनस्टिकचे भांडीचा वापर करावा, तर त्या भांड्यात आवळ्याचा रिॲक्शन होतो, त्यामुळे ते भांडी आवळ्यासाठी योग्य नसतात, म्हणून आपण धातूची भांडी वापरू नयेत. आवळ्याचा छुंदा करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी आता 2 चमचे तूप घालते. आता ह्या तुपामध्ये आपण आवळा जो किसून घेतलेला आहे तो चांगला परतून घेऊया. आता ह्यामध्ये आवळ्याचा किस घालते. आता हा खीस चांगला परतून घेऊया आपण.
तर हे आवळा चांगला परतून, आवळ्याचा खीस चांगला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी साखर घालते. तर आपण अर्धा किलो आवळे खिसून घेतलेले आहेत. आता मी 400 ग्रॅम साखर घेतलेला आहे, थोडंसं कमी घेतलेलं आहे मी साखर. साखरेऐवजी गुळाचा वापर करू शकता. आता हे साखर घालून सर्व मिक्स करून घेते हे व्यवस्थित. तर ह्यामध्ये अजिबात मी पाण्याचा वापर करणार नाही, का तर आवळ्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळं ते लगेच याला पाणी सुटतं. हे बघा, पाणी सुटायला लागलं आहे आणि साखर विरघळायला लागली आहे. आवळा आणि आवळ्याचा खीस आणि साखर मिक्स करून घेतलेला आहे. आता हे पाकामध्ये चांगलं शिजवून घेते. ह्याच्यावर झाकण ठेवून आवळ्याचा खीस पाकामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून घेते. एक 10 मिनटं आपण शिजवून घेऊया. आवळ्याचा खीस आणि साखर आपण घालून मिक्स करून घेतलं होतं. साखरेच्या पाकामध्ये चांगला आवळ्याचा खीस मुरलेला आहे. आता यामध्ये आपण छुंद्यामध्ये घालण्यासाठी मी 1 चमचा मिरची पावडर घेतलेला आहे. हे काळं मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, 1 चमचा वेलची जायफळ पावडर, 1 चमचा हळद, थोडेसे लवंग आणि दालचिनी घेतलेले आहेत आणि 1 चमचा आपलं साधं मीठ, सेंधव मीठ घेतलेलं आहे, चवीसाठी घेतलेलं आहे. आता हे सर्व मी त्यामध्ये मिक्स करून घेते. आता हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. आणि आता हे गार झाल्यावर आपण हे काचेच्या भरणीत भरून ठेवूया. बघा, हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तर हे मी एक गार झाल्यावर काचेच्या भरणीत भरून ठेवते. गॅस बंद करून घेते आणि गार करण्यास ठेवते मी हे. आवळा छुंदा तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.